नमस्कार, हेमलता किचनमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण मसाला बटाट्याची रेसिपी बनवणार आहोत, जे की सगळ्यांना खूप आवडीची असते आणि करायला खूप सोपी आणि साधी रेसिपी आहे. तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी एक मसाला बनवून घेऊया. एक चमचा जिरं घेतलेला आहे, एक चमचा धने घेतलेले आहेत, एक छोटा चम्मच मोहरी घेतलेली आहे, एक चमचा उडदाची डाळ घेतलेली आहे, एक चमचा बडीशेप घेतलेली आहे. आता हे सर्व मिश्रण हलकंसं असं भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आणि मसाल्याला हलकासा असा सुगंध सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. मसाल्याला छान असा खमंग बनवण्यासाठी ह्या मसाल्यामध्ये मी भरपूर असा कढीपत्ता वापरलेला आहे. गॅसची फ्लेम अगदी कमी आहे आणि कढीपत्ता छान असा खरपूस रंगावरती भाजून घ्यायचा. कढीपत्ता छान असा कुरकुरीत भाजला की मसाल्याला खूप छान अशी चव येते. आता थोडीशी कसुरी मेथी घालून घ्यायची आहे. कसुरी मेथी घातल्याने पण मसाल्याला खूप छान असा सुगंध येतो. कढीपत्ता आणि कसुरी मेथी छान असा खरपूस रंगावरती भाजून घ्यायचा आहे. कढीपत्ता असा मस्त कुरकुरीत भाजून घेतलेला आहे. आता हे सर्व मसाले एका प्लेटमध्ये थंड होण्यासाठी बाजूला ठेवून घेऊया. आता इथे मी दोन मोठे बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि बटाट्याचे असे मोठ्या मोठ्या फोडी करून घ्यायच्या आहेत. सुक्या मसाल्यामध्ये बटाटे करणार आहोत, त्याच्या अशा मोठ्या मोठ्या फोडी केल्या की मसाले बटाटे खायला खूप छान लागतात. ह्या पद्धतीने मी पूर्ण बटाटे कापून घेतलेले आहेत. आता आपण जे मसाले भाजून घेतलेले होते ते थंड झालेले आहेत. आता हे मसाले पूर्ण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आणि याला जाडसर वाटून घ्यायचं आहे. मसाला आपल्याला सुक्काच करायचा आहे. ह्या पद्धतीने मी जाडसर मसाला वाटून घेतलेला आहे. आता हे बाजूला ठेवून देऊया. आता पॅनमध्ये मी मोठा एक चम्मच तेल घातलेलं आहे. तेल छान असं गरम झालं की सर्व कापलेले बटाटे पॅनमध्ये टाकून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची. बटाटे सतत फिरवत राहायचं. बटाट्याला असा थोडासा तांबूस रंग आला की यामध्ये जे सुके मसाले आहेत ते टाकून घ्यायचे आहेत. इथे मी एक चमचा लाल तिखट घेतलेला आहे, अर्धा चम्मच हळद घेतलेली आहे, चवीप्रमाणे मीठ घ्यायचं, एक चमचा गरम मसाला घेतलेला आहे आणि परत बटाटे छान फिरवून घ्यायचे, जेणेकरून आपण आता हे जे मसाले टाकलेले आहेत ते सर्व बटाट्याला लागतील. आणि जे जाडसर आपण मिक्सरला फिरवून घेतलेला मसाला होता तो या बटाट्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि दोन मिनिट छान असं फिरवून घ्यायचं आहे.
पूर्ण बटाटे असे छान मसाल्यामध्ये मिक्स झाले की गॅस बंद करायचा आणि अर्ध्या लिंबाचा रस घालून घ्यायचा आहे आणि परत एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं. तुम्ही इथे आमचूर पावडर पण वापरू शकता. असे सुके मसाले बटाटे बनवले की डब्यावरती द्यायला खूप छान आहे, मुले आवडीने खातात. नाहीतर असे सुके खायला पण खूप छान असे चटपटीत लागतात. तर एकदा माझ्या पद्धतीने नक्की मसाला बटाटा बनवून बघा. आजचा तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला? तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.